येथील बँक ऑफ महाराष्ट्राच्या झोनल ऑफिसच्या उद्घाटनाला व्यासपीठावर उपस्थित असलेले या बँकेचे झोनल मॅनेजर सन्माननीय सागरजी नाईक, डेप्युटी झोनल मॅनेजर सन्माननीय सुधाकरजी, दादासाहेबजी कुंभार, आमचे प्रांताधिकारी जीवन देसाई, उपस्थित असलेले सर्व ग्राहक, सर्व कर्जदार, सर्व हितचिंतक, सर्व कर्मचारी वर्ग, निवृत्त कर्मचारी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनी, मला आठवतं की दोन हजार सोळाला त्या रत्नागिरीतलं झोनल ऑफिस बंद झालं आणि ते गोव्यामध्ये गेलं आणि हे झोनल ऑफिस गोव्यामध्ये गेल्यानंतर ते पुन्हा एकदा रत्नागिरीमध्ये यावं त्यासाठी आम्ही सगळ्यांनीच प्रयत्न केले, परंतु त्याला काही यश आलं नाही. याचं कारण जो झोनल मॅनेजर असतो त्याची मानसिकता देखील लागते की ते झोनल ऑफिस इथं असावं. आणि म्हणून सागर नाईकांना मी मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही पाठपुरावा केला, तुमच्या मॅनेजमेंटनं पुन्हा एकदा हे झोनल ऑफिस रत्नागिरीमध्ये आणलंय, म्हणून रत्नागिरीचा आमदार म्हणून मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आज या उद्घाटनाच्या निमित्तानं आपण काही कर्ज देखील वितरित केलं. एका माझ्या तरुण सहकाऱ्याला आठ कोटी रुपये तुम्ही दिले, बचत गटाला पैसे दिले, महिला भगिनींना पैसे दिले, एका माझ्या तरुण सहकाऱ्याला सलून सुरू करण्यासाठी पैसे दिले. पण याच्यामध्ये सातत्य टिकलं पाहिजे. नाईक साहेब, आज उद्घाटनाचा कार्यक्रम आहे म्हणून आम्ही कर्ज देतोय आणि उद्घाटन झाल्यानंतर तीनशे चौसष्ट दिवस आम्ही कर्जदाराकडे बघणार देखील नाही, अशी भूमिका बँकांची होता कामा नये. ही प्रामुख्यानं काळजी आपण सगळ्यांनी मिळून घेतली पाहिजे. आज आपण मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमधनं देखील माझ्या हस्ते कर्ज वाटप केलं. पण नाईक साहेब, आपण एक मिशन घ्या. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना ही माझ्या विभागामार्फत चालवली जाते आणि आपल्या बँक ऑफ महाराष्ट्राचा जर रिजेक्शन रेशो बघितला तर तो देखील फार मोठ्या पद्धतीने आहे. सागर नाईकांची जशी मानसिकता आहे कर्ज वितरण करण्याची, तशी प्रत्येक ब्रांच मॅनेजरची देखील मानसिकता ही तरुणाला आणि तरुणीला स्वतःच्या पायावर उभं करण्याची असली पाहिजे. तरच आज आपण झोनल ऑफिसचं जे उद्घाटन केलं ते कुठेतरी सार्थकी लागलं असं समजणारे आम्ही सगळे रत्नागिरीकर आहोत. मी मगाशी देखील येताना एका बँकेचा उल्लेख केला. ती किती छोटी बँक आहे, किती मोठी बँक आहे मला माहित नाही, परंतु नॅशनलाइज बँकेने त्या बँकेचा आदर्श घेतला पाहिजे. त्याचं नाव विदर्भ काहीतरी विदर्भ कोकण ग्रामीण बँक आहे. त्याचं रिजेक्शन फक्त दोन पर्सेंट आहे. पण त्याचा अभ्यास केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की त्या खुर्चीवर बसणारे जे ब्रांच मॅनेजर आहेत त्या कर्ज प्रकरणाकडे ते डोळस पद्धतीनं बघतात. मला नियम माहिती आहे, तुम्हाला माहित नसेल तर सांगतो, बँक ऑफ महाराष्ट्राचं आणि माझं नातं हे अतिशय जवळचं नातं आहे. आमच्या कन्स्ट्रक्शन फर्मनं जो पहिला डंपर घेतला तो तुमच्याच कर्ज प्रकरणावर घेतला.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की आम्ही एक डंपर घेऊन आज दीडशे दोनशे डंपर पर्यंत पोहोचू शकलो. ही मेहनत आम्ही जशी केली तशी बँका देखील आमच्या मागे उभं राहिल्या. आणि म्हणून बँकांनी जर सकारात्मक भूमिका घेतली आणि ग्राहकांना चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करून चांगल्या पद्धतीनं कमी वेळामध्ये जर कर्ज दिलं तर मला असं वाटतं की आहे त्याच्यापेक्षा चांगली बँक हा बिझनेस दोन्ही जिल्ह्यामध्ये करू शकतो. तुमच्याकडे काही सी एस आर असतो असतो की नाही मला माहित नाही, सी एस आर असतो. माझ्याबरोबर माझ्याकडे जसा उद्योग विभाग आहे तसा मराठी भाषा देखील माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी सध्या माझ्याकडे दिलेला आहे. तर मला असं वाटतं की क्रिकेट स्पर्धेला सी एस आर देण्यापेक्षा, व्हॉलीबॉल स्पर्धेला सी एस आर देण्यापेक्षा, पुढाऱ्यांच्या वाढदिवसाला सी एस आर देण्यापेक्षा या दोन्ही जिल्ह्यामध्ये आपण एक मिशन राबवा. जेवढी जेवढी आजारी पडलेली ग्रंथालय आहेत त्या ग्रंथालयाला तुमच्या माध्यमातून जर उभारी देता आली तर बँक ऑफ महाराष्ट्रातनं महाराष्ट्रानं भारतातलं सगळ्यात वाचन संस्कृती जपण्याचं काम केलं हे कुठेतरी आपल्या ग्राहकांसमोर येईल. आणि म्हणून बँका ह्या समाज प्रबोधनाचं देखील काम करू शकतात. बँका ह्या जसं आर्थिक सुबकता आणू शकतात, स्वतःच्या पायावर तरुणांना तरुणींना उभं करू शकतात, उद्योजकांना उभं करू शकतात, तशाच पद्धतीनं समाज प्रबोधनाची जनजागृती देखील बँकांच्या माध्यमातून होऊ शकते. हे महाराष्ट्राच्या अनेक बँकांनी करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून तुमच्यासारखी मानसिकता सगळ्यांची असली पाहिजे. सहसा मी बँकांच्या आणि पतसंस्थांच्या उद्घाटनाला जात नाही, जिथं खात्री आहे तिथंच जातो. नाहीतर मी उद्घाटन करायचो आणि उद्या काहीतरी गडबड झाली तर परत Uday Samantनं उद्घाटन केलं, त्याचे काय त्याच्यात संबंध आहेत का बघा, त्याचे काही शेअर्स आहेत काय बघा, त्याला कर्ज दिलंय का बघा, त्यानं काय आर्थिक कुठनं कमवून आणलेलं त्याच्यात ठेवलंय काय बघा. त्याच्या बँक ऑफ महाराष्ट्र ही विश्वासार्हता असलेली एक बँक आहे. तुम्हाला एक किस्सा सांगतो. एक दोन वर्षापूर्वी रत्नागिरीकरांना माहिती आहे, कंपनी आली रत्नागिरीमध्ये, आरजू नावाची. आता ते सगळे जेलमध्ये आहेत आणि त्याच्यामध्ये जेलमध्ये असलेले काही स्थानिक लोक देखील आहेत. ती स्थानिक लोक माझ्या वडिलांकडे आली दोन वर्षापूर्वी आणि आमच्या अण्णांना म्हणाले की बघा साहेब, तुमच्या हाताना हातगुण चांगला आहे, त्याच्यामुळे आमच्या कार्यालयाचं तुम्ही उद्घाटन केलं तर बरं राहील. आता सगळे तरुण सहकारी आले होते, कॉलेज संपल्यानंतर उद्योगधंदा करणारे आलेली मुलं, म्हणून आमच्या वडिलांनी सांगितले ठीक आहे, तारीख सांगा, वेळ सांगा. त्या वेळेत पोचले आणि त्या आरजूच्या कार्यालयाचं त्यांनी उद्घाटन केलं. आता आरजूच्या कार्यालयाचं उद्घाटन केलं तर माझ्या वडिलांच्या मनामध्ये ही शंका नव्हती की हे जे आजूबाजूला तरुणांचं टोळकं जमलेलं आहे त्यांच्या मनात नक्की काय आहे. त्यांनी जे काही करायचं ते केलं. आणि म्हणून हल्ली मी विनोदानं त्यांना पण सांगतो की कृपा करून आपण आपल्या अजेंड्यावर एक नियम करून घेऊ की फायनान्सच्या निगडीत कुठच्या उद्घाटनाला जर जायचं असेल तर त्याची पूर्ण खात्री झाल्याशिवाय जायचं नाही. कारण काल देखील बघा मुंबईमध्ये एका रात्रीत ग्राहकांचे तीन हजार कोटी रुपये गेलेले आहेत, एका रात्रीत.
म्हणजे एका रात्री तीन हजार कोटी रुपये जाऊ शकतात याच्यावर विश्वासच बसत नाही, पण त्याचं प्लॅनिंग बघा काय होतं. तर अशा पद्धतीच्या फायनान्सच्या बाबतीमध्ये काही गोष्टी घडत असताना बँक ऑफ महाराष्ट्रानं आपली विश्वासार्हता जपली त्याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही, परंतु ती विश्वासार्हता वाढवली पाहिजे. आणि विश्वासार्हता वाढवत असताना अधिकाऱ्यांनी देखील विश्वासार्हता जपत काम केलं पाहिजे. अधिकाऱ्यांनी देखील ग्राहकांचा विश्वास संपादन केला पाहिजे. आज आपण चार पाच कर्ज प्रकरणं दिली, आठ कोटी रुपये दिले म्हणजे तुमची जबाबदारी संपली नाही. उद्या त्याच व्यक्तीला आठ कोटीचे ऐंशी कोटी रुपये कसे देता येतील, तेवढा त्याचा उद्योगधंदा कसा आपल्या ताकदीनं वाढ वाढवता येईल, यासाठी देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं बँकांचं लक्ष असलं पाहिजे. आज बँक हा आर्थिक व्यवस्थेचा कणा आहे. काल परवाच आम्ही सांगितलं की महाराष्ट्र हा उद्योग क्षेत्रामध्ये एक नंबरला आला. गेले तीन वर्ष महाराष्ट्र उद्योग जगतामध्ये एफडीआय मध्ये एक नंबरला आहे. पण आमच्याकडे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आली हे कोण सांगतं? तर ते बँक सांगते, आरबीआय सांगते. एवढं अनन्यसाधारण महत्व हे बँकांना आपल्या देशामध्ये आहे. मग ती रिझर्व्ह बँक असेल किंवा अन्य नॅशनलाइज बँका असतील, परंतु त्याचं पावित्र्य टिकवणं, त्याची विश्वासार्हता टिकवणं ही जशी तुमची जबाबदारी आहे तशी आपल्या सगळ्यांची देखील जबाबदारी आहे. मी आताच एका कार्यक्रमाचं उद्घाटन करून आलो, वुमन्स कार्निवल नावाचा तो कार्यक्रम होता. तिथे एका महिला भगिनीच्या हस्ते आम्ही दीप प्रज्वलन केलं. ती महिला भगिनी आजही भाजी विकते, पण तिला ज्यावेळी विचारलं की ज्यावेळी सगळ्या अडचणी संसारातल्या समोर आल्यानंतर देखील दोन महिन्यापूर्वी तिनं पंचवीस लाखाचा फ्लॅट घेतला आपल्या मुलांसाठी आणि स्वतःसाठी, हे कसं शक्य झालं? तिनं सांगितलेलं जे महत्वाचं उत्तर आहे ते बँकांना देखील महत्वाचं आहे आणि बँकांकडनं कर्ज घेतलेल्या कर्जदारांना देखील महत्वाचं आहे. साहेब, त्या महिला भगिनीने सांगितलं की एकच मी केलं, पहिल्यांदा मी पन्नास हजाराचं कर्ज घेतलं युनियन बँक मधनं, ते मी फेडून टाकलं. नंतर मी पंच्याहत्तर हजाराचं घेतलं, ते मी फेडलं. नंतर मला दोन लाखाचं दिलं, ते मी फेडलं. नंतर मी पाच लाखाचं घेतलं, ते मी फेडलं. आणि या सगळ्या विश्वासार्हतेवर आज मला काही न विचारता मी ज्यावेळी घर घेणार आहे म्हणून सांगितलं तर त्याच बँकेनं मला वीस लाख रुपये मंजूर केले. एवढी विश्वासार्हता एका भाजी विकणाऱ्या महिलेच्या निमित्तानं आपल्याला बघायला मिळत असेल तर तीच भूमिका ग्राहकांची देखील असली पाहिजे. आणि ग्राहक हा कोकणातला, नाईक साहेब तुम्हाला माहिती आहे कसा येतो. ज्यावेळी कर्जमाफी झाली, नाशिकच्या डिस्ट्रिक्ट बँकेला सतराशे कोटी रुपये द्यावे लागले, अहमदनगरच्या बँकेला सातशे कोटी रुपये द्यावे लागले, मुंबई बँकेला पाचशे कोटी रुपये द्यावे लागले, पुण्याच्या बँकेला एकवीसशे कोटी रुपये द्यावे लागले, पण रत्नागिरीच्या बँकेला फक्त शेहेचाळीस कोटी रुपये द्यावे लागले. हा आमचा आणि बाकीच्या महाराष्ट्रातल्या लोकांचा फरक आहे. मी कोणावर टीका करतो अशातला भाग नाही, मी देखील राज्याचा मंत्री म्हणून काम करतोय, परंतु कोकणातल्या ग्राहकाची मानसिकता ही आहे की घेतलेलं कर्ज, एकतर आम्ही कर्ज घेणार नाही, आम्ही स्वाभिमानी आहोत.
बरोबर ना देसाई साहेब? आम्ही कर्ज घेणार नाही, पण कर्ज घेतलं तर आम्ही शंभर टक्के फेडतो. ही देखील दानत जर कुठं बघायला मिळत असेल देशात तर ती माझ्या कोकणामध्ये आणि विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बघायला मिळते. काही गोष्टी पाठीपुढे होत असतात, एखादा हप्ता चुकतो, आमचा देखील चुकतो. हप्ता म्हणजे तुमच्याकडे भरायचा, तो सगळ्यांचा चुकत असतो. म्हणजे त्याचा अर्थ असा नसतो की तो तुम्हाला थकवणार आहे की तुम्हाला फसवणार आहे. काही आर्थिक क्रायसिस येतात, काही गोष्टी घडतात, त्याच्यामुळे एखाद दुसरा हप्ता चुकू शकतो. पण त्याच्या अंतर्मनामध्ये जाऊन जर आपण बघितलं तर त्याला शंभर टक्के तुमचे पैसे फेडायचे असतात, तुमच्याकडनं पुन्हा एकदा कर्ज घ्यायचं असतं. आज आपण आंबा बागायतदारांना देखील गाडी दिली. खऱ्या अर्थानं बँका जर अन्याय कोणावर करत असतील तर ते आंबा बागायतदारांवर करतात. त्याची देखील सकारात्मक सुरुवात तुम्ही करावी. त्याच्यामध्ये त्यांना जे काही पुनर्गठन आहे ते तुम्ही करून द्यावं. मी मागच्या काहीतरी चार पाच महिन्यापूर्वी आम्ही साडेसात आठ कोटी रुपये बँकांचं कर्ज होतं, व्याज व्याज होतं, ते शासनामार्फत आम्ही फेडण्याचा निर्णय घेतला, ते देखील तुमच्याकडे जमा झाला असेल. मला असं वाटतं की मच्छीमार असेल, आंबा बागायतदार असेल, काजू व्यापारी असेल, आणि जे मगाशी उल्लेख मी केला की भाजी विकणारी आमची एखादी ताई असेल, तिला ज्यावेळी सन्मानपूर्वक सगळं तुम्ही वागणूक द्याल त्यावेळी तुमच्या बँकेचा स्तर देखील वाढतो. मी अजून एक उदाहरण आपल्याला सांगतो की आम्ही दरवर्षी स्वित्झर्लंड दावोसला जातो एमओयू करण्यासाठी. त्या दावोसच्या एमओयू कडे सगळ्यात जास्त विरोधकांचं लक्ष तर असतंच, पण त्याच्यापेक्षा जास्त लक्ष बँकांचं असतं. हे बँकांचं लक्ष का असतं की आम्ही जेवढ्या लाख कोटीचे एमओयू करतो तेवढे पैसे महाराष्ट्रामध्ये येतात, आणि ते पैसे महाराष्ट्रामध्ये येत असताना आम्ही काय बॅगेतनं घेऊन येत नाही, ते बँकेच्या थ्रू येतात, बँकेचा बिझनेस होतो, त्याच्यामुळे बेरोजगारी दूर होते, अनेक लोकांच्या हाताला काम मिळतं. म्हणून त्या दावोसच्या आमच्या एमओयू कडे सगळ्या बँकांचं देखील लक्ष लागलेलं असतं. परंतु मागच्या वर्षी मी एक निर्णय घेतला की ज्या पद्धतीनं दावोसला जाऊन आपण अल्ट्रा मेगा प्रोजेक्टला रेड कार्पेट देतो, तशाच पद्धतीनं स्थानिक जर उद्योजक असेल, म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही आठ कोटी रुपया फिशिंगसाठी दिलेले आहेत, तर हे कर्ज प्रकरण देत असताना देखील रेड कार्पेटमध्ये द्यावं, अशा पद्धतीचा आम्ही निर्णय घेतला. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, या देशामधली सगळ्यात एक्सपान्शनची जी इन्व्हेस्टमेंट आहे शहाण्णव हजार कोटी रुपये, ती महाराष्ट्रामध्ये झाली, बाकी देशात कुठेही झाली नाही. त्याच्यामुळे बँकांचा ॲटिट्यूड हा अतिशय सकारात्मक असला पाहिजे. आणि बँकांचा म्हणण्यापेक्षा बँकेच्या केबिनमध्ये बसलेल्या अधिकाऱ्यांचा ॲटिट्यूड हा नम्रतेचा असला पाहिजे. मी अनेक ठिकाणी असं सांगतो की दोन घटक असे आहेत की त्यांच्याकडे गेल्यानंतर समोरच्याला समाधान वाटलं पाहिजे, एक डॉक्टर आणि दुसरा बँक मॅनेजर. म्हणजे एक वेळी तुम्ही कर्ज देऊ नका, पण हसत हसत तर सांगा ना बा तुला कर्ज मिळणार नाही. तुम्ही एवढं डोक्याला ताप करून घेताय, एवढं डोक्यावर तुमच्या आठ्या असतात की जसं काय तुम्ही तुमच्या पाकिटातले त्या पैसे काढणार आहे आणि समोरच्या ग्राहकाला देणार आहे. जसं डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टरला जर हसत हसत सांगितलं की तुला बाबा मलेरिया झालाय, तर आपल्याला बरं वाटतं, हसत हसत सांगितलं म्हणजे बाकी काही अडचण नाही, मलेरिया बरा होऊ शकतो. तसं तुम्ही हसत हसत सांगा की तुमची बँक कर्ज नाही देणार, आम्ही दुसरी बँक बघू. पण ज्या पद्धतीनं काही तुमचे अधिकारी तरुणांशी वागतात, तरुणींशी वागतात, याच्यामध्ये बदल झालाच पाहिजे. आणि कदाचित अनेक वेळा मी या बाबतीमध्ये कठोर भूमिका देखील घेतलेली आहे, कारण माझं तुमच्या बँकांशी काही घेणं देणं नाही, माझं रुपयाचं कर्ज तुमच्याकडे नाही. मी असा एक लोकप्रतिनिधी आहे की मी शांत झोपतो, माझ्यावर एकाही रुपयाचं कर्ज नाही आणि मी कोणाकडनं घ्यायला पण जात नाही आणि कोणाला द्यायला पण जात नाही. तसं मगाशी मी तुम्हाला सांगितलं, नाईक साहेब मला सांगू त्यांच्या खुर्चीत बसा, मी म्हटलं तुम्हीच तुमच्या खुर्चीत बसा. माझा एक स्वभाव आहे, मी दुसऱ्याची खुर्ची घेत नाही आणि माझी कोणाला देत नाही, हे तुम्ही बघितलेलं आहे. आणि रत्नागिरीकर माझी खुर्ची दुसऱ्या कोणाला द्यायला पण देत नाहीत, हा पण इतिहास आहे. त्याच्यामुळे त्या खुर्चीवर बसल्यानंतर आपण अतिशय नम्रतेनं वागलं पाहिजे आणि नम्रतेनं वागत ग्राहकांचे प्रश्न सोडवले पाहिजे. साधी साधी उदाहरणं आहेत बँकेच्या बाबतीतली, आणि मी खरं तर आज ग्राहकांच्या मनातलं बोलतोय. ग्राहक हे बोलू शकत नाहीत, उद्या ग्राहक जर बोलले तर उद्या हे कार्यक्रमच करतील, तुला कर, मला काय घेणं देणं, मला काय कर्जच घ्यायचं नाही त्यांच्याकडनं, उलट माझं एम I D सीचं खातं त्यांना पाहिजे म्हणून ते माझ्याकडे येते, मला काय त्यांच्याकडे खातं बितं द्यायचं नाही. पण ग्राहकांना ज्यावेळी तुम्ही सन्मानपूर्वक वागणूक देता, आणि मला तर असं वाटतं की प्रत्येक बँकेमध्ये एक खिडकी योजना सुरू केली पाहिजे, जी आम्ही आता उद्योग विभागामध्ये केली. म्हणजे एखाद्या मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेच्या महिलेला किंवा पुरुषाला पन्नास लाख रुपये कर्ज मिळणार आहे की नाही हे पहिल्या दिवशी सांगून टाकायचं. पहिल्या दिवशी तुला कर्ज जर मिळणार म्हणून पहिल्या दिवशी सांगितलं तर पुढच्या आठ दिवसात द्यायचं, आणि एकदा नाही म्हणून सांगितलं की परत अधिकाऱ्यांनी देण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्याच्यावर कारवाई करणार, कारण त्यांना समोरच्याला फसवलंय. तर अशा पद्धतीची सिस्टीम तुम्ही बँकांमध्ये लावून घ्या. जेव्हा कर्जदार तुमच्याकडे येईल तेव्हा कर्जदाराला पहिल्या मिनिटात, दुसऱ्या मिनिटात, दहा मिनिटात सांगायला पाहिजे तुझं बाबा काय, तर तुमचं काय असतो तो, हा कसला कोर्स, कसले स्कोर नवीन नवीन काढलेत मला माहित नाही, तो कसला असेल तो स्कोर, तुझा बाबा चांगला आहे वाईट आहे, कारण हा स्कोर आम्हाला करोनामधला कळला होता, तुमचा कसलाच कळत नाही. स्कोर वाढला की कार्यक्रम झाला. माझं म्हणणं असं आहे की हा स्कोरचा जो प्रकार आहे तो प्रत्येक बँकांमध्ये वेगळा आहे. तुम्ही ह्या बँकेतनं तुमच्याकडनं कागद घेतले आणि उद्या बँक ऑफ इंडियामध्ये जर आम्ही गेलो तर ते पहिले विचारतात बँक ऑफ महाराष्ट्रानं रिजेक्ट केले काय, मग आम्ही होय म्हणून सांगितलं ते कर्ज देतात. हे असलं तुमचं कॉम्पिटिशन सुरू आहे. त्याच्यामुळे त्यावेळी ते काय स्कोर बघत नाहीत. त्याच्यामुळे तुमच्या मॅनेजरला वाटेल तो स्कोर, वाटेल तेव्हा सेंचुरी आणि वाटेल तेव्हा हाफ सेंचुरी. त्याच्यामुळे मला असं वाटतं की याच्यामध्ये तुम्ही सकारात्मक बघा. हा शेवटी प्रत्येकाच्या जीवाचा प्रश्न असतो. अनेक महाराष्ट्रामध्ये कर्ज न मिळाल्यामुळे आत्महत्या झालेल्या आहेत आणि अनेक ठिकाणी सावकारी कर्ज मिळाल्यामुळे आत्महत्या झालेल्या आहेत. आणि म्हणून महाराष्ट्राची सावकारी कर्ज जर मोडून काढायची असतील, सावकारी जर मोडून काढायची असेल तर तुमच्यासारख्या बँकांनी पुढे आलं पाहिजे आणि कमी व्याजामध्ये कर्ज ग्राहकांना दिलं पाहिजे. तर मी शंभर टक्के सांगतो या महाराष्ट्रातली आत्महत्येचं प्रमाण हे शून्यावर आल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे ही सगळी प्रक्रिया आपण पूर्ण करावी यासाठी शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी मी आलो. आणि नाईक साहेब, तुम्ही अतिशय चांगलं काम करताय.
मी सहसा एखाद्याचा अधिकाऱ्याचं कौतुक करत असताना माझ्या पुढच्या पण काही अपेक्षा असतात. तुमचं ज्या अर्थी सगळ्या स्तरावरनं कौतुक होतं. मी आता गाडीमधनं येत असताना देखील माझ्या काही सहकाऱ्यांनी सांगितलं की तुम्ही सहसा एखाद्याचं कर्ज प्रकरण रिजेक्ट करत नाही. हा केवढा मोठा पुण्याचा भाग आहे तुम्हाला माहित आहे का? मी आता इंडस्ट्री मिनिस्टर म्हणून काम करतो. माझ्यावर अनेक मोठमोठे इंडस्ट्रियलिस्ट चर्चा करतात ज्यांची परिस्थिती पूर्वी पाच लाखाच्या कर्जाची नव्हती, पण आज ते पाच हजार कोटीचं कर्ज घेत आहेत. अशा लोकांना जर कुणी ताकद दिली असेल तर त्या त्या वेळच्या बँकांच्या बँक मॅनेजरनी ताकद दिलेली आहे, झोनल मॅनेजरनी ताकद दिलेली आहे. म्हणून आजही मोठमोठे इंडस्ट्रियलिस्ट त्यांचा पाया बँक मानतात आणि त्यांना कर्ज ज्यांनी मंजूर केलंय त्या बँक मॅनेजरचं नाव देखील आदरानं घेतात. हे पुण्य तुम्हाला सगळ्यांना मिळालं पाहिजे. आज मोठमोठे ग्राहक करण्यासाठी आपण प्रत्येकाच्या अगदी स्वयंपाकघरापर्यंत जातो. म्हणजे एखाद्यानं सांगितलं की मला शंभर कोटी रुपयाचं कॅश क्रिएट करायचं आहे, म्हणजे आज जर मी सांगितलं साहेबांना, नाईक साहेबांना की माझ्या एम I D सीचे शंभर कोटी रुपये तुमच्याकडे ठेवायचे आहेत, तर तुमची सगळी टीम पुढचा महिनाभर माझ्या मागणे फिरणार. कशासाठी? तर ते शंभर कोटी तुमच्याकडे डिपॉझिट करायचे तुमचा बिझनेस वाढण्यासाठी. पण मला एखादं असं उदाहरण द्या की एखाद्या युवकाला दोन लाख रुपये देऊन त्याच्या स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी तुमचे अधिकारी त्याच्या घरापर्यंत जातात का? हे जर गेले तर ते खऱ्या अर्थानं पुण्याचं काम आहे. आणि असा एखादा दोन लाखाचा तरुण किंवा तरुणी भविष्यामध्ये दोन हजार कोटी घेणारा जर कर्जदार बनला तर त्याचं सगळे श्रेय तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळे बँक मॅनेजर, झोनल मॅनेजर यांच्याकडे कर्ज घेणारे देव म्हणून बघतात. तर आपल्याकडे देवत्व आहे की नाही हे जर आपल्याला सिद्ध करायचं असेल तर फटाफट लोन प्रकरण करून टाकली पाहिजेत, म्हणजे योग्य असतील तर. फटाफट म्हटल्यानंतर हे म्हणले मंत्री आणून सांगून गेलाय फटाफट लोन प्रकरण करा, उद्यापासून सगळे तुमच्याकडे माझं कर्ज द्या. कारण याचा अनुभव मी घेतलाय. राजकारणाच्या सुरुवातीला मी एक पतसंस्था काढली, त्यावेळी मी राजकारणात नव्हतो आणि त्याचा अध्यक्ष मी बनलो. मला कोणीतरी सांगितलं होतं की सहकार क्षेत्रामध्ये जर भरीव काम करायचं असेल तर पहिली पतसंस्था काढावी लागते. म्हणून पतसंस्था काढली, ते पंधरा हजार रुपये त्याचं लिमिट होतं, पंधरा हजार रुपयाचं कर्ज द्यायचं लिमिट होतं. पण मला तत्कालीन सहकार क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या मोहनराव इंदुलकर नावाचे डिस्ट्रिक्ट बँकेचे चेअरमन होते, त्यांनी सांगितलं होतं पंधरा हजार रुपये देत असताना देखील प्रत्येक कागदपत्र तपासून ते कर्ज दे. पण मी चेअरमन झालो होतो, मला वाटलं मी रिझर्व्ह बँकेचाच गव्हर्नर झालो, त्याच्यामुळे येईल त्याला कर्ज ही स्कीम आम्ही काढली. आणि त्यावेळी पहिल्या वर्षामध्ये मला विधानसभा लढणार हे माहित देखील नव्हतं, परंतु जेव्हा विधानसभा लढायचा मी निर्णय घेतला तर मला सगळ्या निवडणूक प्रक्रियेतल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की तुम्ही या पतसंस्थेचे चेअरमन आहात, तुम्हाला निवडणूक लढताना अडचण होणार. म्हटलं काय अडचण होणार, माझी पतसंस्था तर जोरात चालली. ते म्हणले जोरात चालली म्हणून अडचण होणार नाही. म्हणजे तुम्ही प्रत्येकाला पंधरा हजार रुपये दिलेत आणि पंधरा हजार रुपये देत असताना एकही कागद तुम्ही तपासलेला नाही. आणि मी चांगल्या भावनेनं दिलं होतं, कोण माझा मित्र असेल त्याला काय उद्योगधंदे करे, अशी थकबाकी झाली साडे अकरा लाखाची. मग याच्यावर पर्याय विचारला, अधिकाऱ्यांनी स्पष्ट सांगितले एकच पर्याय, साडे अकरा लाख रुपये स्वतः भरा. तुम्हाला आश्चर्य वाटेल, देशातली पहिली कर्जमाफी मी माझ्या पतपेढीत केली. आता कोणी कर्जमाफीचं श्रेय घेते घेऊ देत, पण मला विधानसभेची निवडणूक दोन हजार चार ला निवडा जिंकायची होती किंवा लढायची होती आणि त्या साडे अकरा लाखामुळे मला अडचण निर्माण झाली, म्हणून साडे अकरा लाख रुपये वडिलांकडे घेऊन मी भरले आणि मी त्याच्यातनं सगळ्यांना कर्जमुक्त केलं आणि मी देखील संकटमुक्त झालो आणि मी विधानसभेला निवडून आलो. त्याच्यामुळे जर कोण कर्जमुक्तीचं श्रेय घेत असेल तर तुम्ही देखील सांगा की कर्जमुक्तीचं मूळ पाली आहे. साडे अकरा लाखाची कर्जमुक्ती पहिल्यांदा देशात मी केली आणि त्याचा आदर्श मग केंद्र शासनाने घेतला. पण अशा वेळी देखील बँकांवर येता कामा नये. अशा पद्धतीची कार्यप्रणाली देखील बँकांमध्ये, पतपेढ्यांमध्ये, कुठच्याच गोष्टीमध्ये असता कामा नये. कारण शेवटी ठीक आहे, मी सक्षम होतो म्हणून ते पैसे भरू शकलो, पण जे सक्षम नसतात त्यांच्या परिस्थित्या काय झाल्यात या चार महिन्यातल्या, हे जर मी ग्राहकांना सांगितलं तर मला आश्चर्य वाटेल. एका एका विविध कार्य सोसायटीच्या सेक्रेटरीनं ऐंशी ऐंशी लाख रुपयाचा गफला केलेला आहे. किती? ऐंशी ऐंशी लाख रुपयाचा. आणि आता त्यातले दोन जे सेक्रेटरी होते ते इतिहास जमा झाले, त्यांच्या घरच्यांना माहिती नाही यांना ऐंशी लाख रुपये का काढले. आज त्या घरच्यांची सगळ्या प्रॉपर्टीवर अटॅचमेंट आलेली आहे. त्याच्यामुळे आपण सह्या करताना देखील गांभीर्यानं केल्या पाहिजेत, ही देखील माझी सूचना आहे. पण सह्या करताना गांभीर्यानं केल्या पाहिजेत याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही, पण ते गांभीर्य एवढं पण असू नये की त्या गांभीर्यामुळे समोरच्या ग्राहकाला त्रास होईल. आणि म्हणून नाईक साहेब, मला असं वाटतं की तुम्ही उत्साही आहात, तुम्ही अहमदनगरला देखील होता असं मला सांगितलं, तुम्ही हसत असता कायम असं मला सांगितलं. तुमच्या सगळ्या स्टाफला सांगा, तुमच्या सगळ्या स्टाफला सांगा, बँक मॅनेजरला सांगा, सगळ्यांना सांगा की शेवटी आपण काहीतरी समोरच्याचं देणं लागतो. आपण ज्यावेळी पगार घेतो तर त्या पगाराला साक्ष राहत असताना आपण समोरच्याचं काम करावं ही देखील भावना समोरच्याची असते. आणि त्यावेळी ज्या अशा पद्धतीचं काम ज्यावेळी होईल, अशा पद्धतीचा संवाद होईल, डायलॉग होईल, त्यावेळी मला असं वाटतं की एकमेव बँक, बँक ऑफ महाराष्ट्र, आज तुम्ही किती साडेपाच हजार कोटीचा बिझनेस करताय, म्हणजे कमी नाही. साडेपाच हजार कोटीचा रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तुमचा जर टर्नओव्हर असेल, बिझनेस असेल, तो अशा वागणुकीने एक वर्षामध्ये किमान दहा हजार कोटी रुपये होईल एवढी ताकद तुमच्या बँकेमध्ये आहे. आज तुमचं ऑफिस देखील बघितलं, अतिशय कॉर्पोरेट ऑफिस तुम्ही बनवलेला आहात. त्या कॉर्पोरेट ऑफिसचा उपयोग जनसामान्यांना व्हावा एवढीच माझी इच्छा आहे आणि ते तुम्ही कराल ही सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. त्या कार्यालयाचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो आणि पुढचा वर्धापन दिनाच्या निमित्तानं, एक वर्षाच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं अशी एक यादी तयार करा की ज्यांना आपण कर्ज दिलं आणि एक वर्षाच्या स्वतःच्या पायावर उभं केलं, अशा लोकांचा सत्कार आपण त्या व्यासपीठावर करावा एवढी सूचना करतो. आणि दुसरी जी सूचना केलेली आहे की सी एस आर पुढाऱ्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं देण्यापेक्षा रत्नागिरी सिंधुदुर्गातली जेवढी ग्रंथालय आहेत तेवढी सक्षम करण्यासाठी दोन चार कोटी रुपये देऊन टाका, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.